श्री स्वामी समर्थ. तर मी आता कटोरीचा पुढचा भाग कसं बनवायचा हे दाखवणार आहे. तर चला पाहू. तर हा आकार आहे असा लावून त्याला कटोरी जॉईन करून घ्यायचं. डबल टिक मारून घ्यायचं. तर आता टक्स मारणार आहोत. हे बघा, पुढचा भाग थोडासा एक दाब एवढा ठेवायचा. जास्त कटोरीत टोकदार पाहिजे असेल तर वरती थोडंसं जास्त टक्स मारून घ्यायचं आणि हे क्रॉस कट करायचं. हे बघा, हे असं दिसणार. थोडंसं नॉर्मल असं शेप द्यायचा. हे बघा, हे कटोरी अशी दिसणार. तर आपण आता क्रॉस पट्टी जोडून घेऊया. तर आपण आता क्रॉस पट्टी जोडून घेणार आहोत. हे बघा, क्रॉस पट्टी इथून टिप मारलेली आहे. आता याला क्रॉस पट्टी जोडून घ्यायचं. तर आपण क्रॉस पट्टी लावून घेतलेला आहे. आता पलटी करणार आहोत. तर असं पलटी करायचं, असं पलटी करायचं. हे बघा, असं कटोरी लावून घ्यायची. ही दुसरी बाजू आहे. आता आपण बटन पट्टी काचपट्टी लावून घेणार आहोत. तर आपण आता बटन पट्टी आणि काचपट्टी लावून घेणार आहोत. मी हुक्काचं बनवणार आहे. ज्यांना बटन हवं असतं ते बटन बनवायचं बटनाचं, ज्यांना हुक्काचं हवं असतं ते हुक्काचं. आता मी हुक्काचं बनवणार आहे. बघा, असं घ्यायचं. हे बघा, हुक्काचं झालं. आता हुक्काचं हे बनवायचं आहे. तिकडली बाजू बनवून घेऊ. मी एकदम स्लोमध्ये सांगितलेलं आहे. फास्ट सांगितलं तर तुमच्या काही लक्षात येणार नाही, त्याच्यामुळे स्लो व्हिडिओ बनवलेला आहे. जे नवीन असतील त्यांना समजेल. आता टिप मारून घ्यायचं.
आणि असं पलटी करून घ्यायचं. ते झालं हुकाचं. काय करणार आहोत आपण, एकावर एक ठेवायचं आणि असं दोन्ही समान आहे का बघायचं. वर खाली असेल तर दोन्ही समान ठेवून कटिंग करून घ्यायचं. असं गोल आकार द्यायचा. असं एकावर एक ठेवायचं, दोन्ही समान कट करून घ्यायचं. आता हुकाचं पण असं मार्किंग करून घ्यायचं इथं, म्हणजे असं, म्हणजे वर खाली होणार नाही. असं आणि याला परत असं मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे हुक लावताना तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही आणि वर खाली होणार सुद्धा नाही. असं मार्किंग करून घ्यायचं. आता हुकाचे बॉक्स बनवून घ्यायचं. हे बघा असं व्हिडिओ फास्ट केला तर नवीन असणाऱ्यांना काही समजणार नाही. हे बघा असं बॉक्स बनवून घ्यायचं आणि हे बघा हे मार्किंग केलेलं आहे, म्हणजे हुक लावताना तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही, वर खाली होणार नाही. तर आता आपण डॉट मारणार आहोत. डॉट बघा कसं मारायचं. मी डॉट वेगळ्या पद्धतीने मारतो. असं करून घ्यायचं, ठीक सारखं मारायचं. हे बघा डॉट कसं आलेलं आहे एकसारखं. तर हे बघा असं कटोरीचा भाग तयार झालेला आहे, गोट मारून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला बाही कशी जोडायची ते सांगणार आहे. तर ही आहे बाही. त्या ब्लाऊजला पाठीमागे डिझाईन आहे, त्याचा व्हिडिओ मी वेगळा बनवला आहे. याच्यामध्ये दाखवलं असतं तर व्हिडिओ खूप मोठा होणार. आता उलट पुलट बघून लावायचं. ही बाही आहे, हे असं पलटी करायचं आणि असं नख मारून घ्यायचं. नख मारल्यामुळे काय होतं, पलटी व्यवस्थित होते. आपण शिलाई मारणार आहोत.
नवीन लोकांसाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्यवस्थित नाही बघितला, कंटाळा केला तर तुम्हाला काही समजणार नाही. तुम्ही ब्लाऊज कसं शिकणार? असं व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं. हा दुसरा भाग आहे. सुद्धा टिक मारून घ्यायचं. मी ब्लाऊजच्या मेजरमेंटपासून, पॅटर्नपासून, ब्लाऊज कटिंग आणि ब्लाऊज शिवायचं हे सर्व व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. सुरुवातीपासून बघितला तर सगळं समजणार. एकावर एक असं ठेवायचं आणि दोन्ही समान आहे का बघायचं. हा आहे थोडा खोलगट बाजू, हा पुढचा भाग आहे. याला असं चटका मारून घ्यायचं, याला मध्ये काढायचं, म्हणजे आपल्याला लावायला सोपं जाईल. पण थोडंसं खोलगट करायचं. ही झाली पुढची बाजू, हा झाला मध्य. तर ह्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर आपण आता ब्लाऊज जोडून घेऊया. हे बघा, असं जोडून घ्यायचं. अशी डबल टिक मारायची. तर आपण आता असे बाही लावून घेणार आहोत. असं पकडायचं आणि असं लावत जायचं, जास्त खेचाखेची करायचं नाही. तर हे आहे कमरपट्टी, यासाठी टिक मारून घ्यायचं. तर आपण कमरपट्टी लावणार आहोत. असं पलटी करायचं, असं पलटी करून टिक मारायचं. त्याला नंतर हात शिलाई घालून ही शिलाई उचलून काढायची. आता आपण ब्लाऊज फिटिंग करणार आहोत. एकावर एक असं ठेवायचं, त्याला सरळ बाजू ठेवून टिक मारायची.
आणि व्यवस्थित कट करून घ्यायचं. सरळ टीप आली पाहिजे. सरळ कट करून घ्यायचं. या बाजूला सुद्धा टीप मारलेली आहे, बघू शकता. आता हे पलटी करायचं. हे बघा, आता फिटिंग करणार आहोत. सरळ टीप मारून घ्यायचं, डबल टिपा मारून घ्यायचं. तर बघा, ब्लाऊज फिटिंग करून झालेला आहे. ब्लाऊज पूर्ण तयार झालेला आहे. पाठीमागच्या डिझाईनचा सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे. ब्लाऊज पूर्ण तयार झालेला आहे. हे लटकन आहे.